तक्रारदाराच्या कंपनीच्या पी एफ प्रकरणाचा निपटारा करून देण्यासाठी दोन लाखांची लाच स्वीकारणाऱ्या भविष्य निर्वाह निधी आयुक्तासह इतर दोन जणांना बुधवारी सत्तावीस डिसेंबरच्या रात्री सीबीआयनं अटक केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून न्यायालयानं तिघांना एक जानेवारीपर्यंत कोठडी सुनावली आहे. पथकानं घरझडतीमधून महत्त्वाचे कागदपत्र जप्त केली आहेत. गणेश आरोटे या लाचखोर प्रादेशिक भविष्य निर्वाह निधी आयुक्ताचं नाव असून अंमलबजावणी अधिकारी अजय आहुजा आणि खासगी P F agent B S Mangalkar अशी दोन जण संशयितांची नावं आहेत. तिघा संशयितांविरुद्ध सीबीआयकडे तक्रार करण्यात आली होती. फर्मशी निगडीत पी एफ प्रकरणाचा निपटारा करण्यासाठी दोन लाख रुपये लाचेची मागणी आरोटे यानं तक्रारदाराला खासगी पी एफ एजंटच्या माध्यमातून केली. त्यानंतर तक्रारदाराने सीबीआयकडे तक्रार नोंदवली. त्यानुसार सीबीआयनं सापळा रचून ही कारवाई केली आहे. सीबीआयनं झडती सत्र राबवलं, त्यामध्ये अर्थपूर्ण अशी व्यवहाराशी निगडीत तपशील असलेली डायरी जप्त करण्यात आली आहे. गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबरला न्यायालयात हजर केलं जाणार असून एक जानेवारीपर्यंत सीबीआयची कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कारवाई सीबीआयचे D I G doctor Sadanand Date यांच्या मार्गदर्शनाखाली सीबीआय पोलीस निरीक्षक रणजित पांडे यांच्या पथकानं केली. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.